नमस्कार मित्रांनो, आज रविवार दिनांक 16 मार्च 2025. आपण आपल्या झाडांना आज पाणी सोडणार आहे. आपल्याला जो महेश स्पिनिंग मिल जे आपल्याला पाणी देते त्यांनी आज पाणी दिलेलं आहे. पाणी चालू झालेलं आहे, बघू शकताय. तर आज साधारणतः आपल्याला एक अर्धा एक तास पाणी मिळेल. ह्या अर्धा तासामध्ये आपण सर्व आपल्या 100 झाडांना पाणी पाजायचं आहे. ह्या झाडाला मागच्या व्हिडिओमध्ये काही पानं नव्हती, पूर्ण पानगळी झाली होती. आता पानं आलेले झाडांना, पाहू शकताय पाणी चालू झालेलं आहे. हे नारळाचं झाड आहे. तर आता जरा पाण्याला प्रेशर कमी आहे, थोड्या वेळानं प्रेशर कदाचित वाढू शकेल. त्यामुळे या अर्धा तासामध्ये आपल्याला सर्व 100 झाडांना पाणी पाजायचं आहे. इथपर्यंत झाडाला पाण्याला प्रेशर आहे चांगलं, हे बघू शकताय. इथं पाणी पण येत आहे व्यवस्थित. ते थोडंसं आपण कचरा साफ करण्यासाठी मगाशी थोडं जाळ लावलं होतं. चालू आहे पाणी. तर ह्या झाडाला अजून पानं आलेली नाही आहेत, एकाच साईडला पानं आलेली आहेत, ती म्हणजे इथे. याची पण पानगळी झाली होती, आता पूर्ण पाणी आलेले आहेत. त्यांना पाणी पाहू जरा. हे एक झाड फक्त जरा हे झालेलं आहे. या झाडाला थोडं कचरा साफ करत असताना लावलेल्या आगीमुळे थोडं झाड वाळलेलं आहे. अपेक्षा करू की ते झाड पुन्हा जे हे होईल, जगेल. त्याला परवा औषध पण घातलेलं आहे.
हा आपला व्हिडिओ क्रमांक 5 आहे. ह्याची पण मागच्या व्हिडिओमध्ये पानगळी झाली होती, पूर्ण पाणी आलेले आहेत. हे आपले नारळाचे झाड, 4 महिन्याचे नारळाचे झाड आहे. हे आंब्याचे झाड आहे. हे झाड सर्वात माझे आवडतं झाड आहे. थंबनेलला याचाच ठेवेन. कारण हे 2 वर्षाचं असताना दुसरीकडून झाड आणले होते उचलून आपण, त्यांच्या घराजवळ होतं, त्यांना ते नको होतं. हे चिकूचे झाड, आंब्याचे झाड, याची सारखी पानगळी होते. हा आपला स्पॉट आहे जिथून पाणी येतं. एक झाड आहे ज्याला आपण जगवण्याचा खूप प्रयत्न करतोय. चिंचेचं झाड आहे, पण हे काय जगेल असं वाटत नाही. आज याची सगळी स्वच्छता करून घ्यायची. पुढच्या व्हिडिओमध्ये ह्याची स्वच्छता झालेली तुम्हाला दिसेल. त्याच्यानंतर हे एक झाड आहे बघा. हे 3 वर्षाचं झाड आहे, पण एवढं लहान आहे. रस्त्याच्या कडेला असल्यामुळे जनावरांचा खूप त्रास होतो या झाडाला. जनावर नेहमी जे पाणी ओढतात, त्याच्यामुळं ह्याची अवस्था झालेली आहे. तर एक साईडचा व्हिडिओ शूटिंग झालेला आहे. धन्यवाद. पुढच्या व्हिडिओमध्ये पुढचे उरलेल्या झाडांचं शूटिंग होईल.